तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण नवी मुंबई महानगरपालिका अतिशय स्पेशल असलेले विद्यार्थ्यांनो जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणताच शुल्क लागत नसतो. तसेच 420 पेजेसची PDF आपण तयार केलेली आहे विद्यार्थ्यांनो, जी की 149 मध्ये मिळत आहे. हे PDF विद्यार्थ्यांनो नवी मुंबई महानगरपालिका भरतीसाठी अतिशय उपयुक्त आहे. इच्छुक असाल घेण्यासाठी तर जोही इच्छुक विद्यार्थी आहे ना त्यांनी घेण्यासाठी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. ही एक रिक्वेस्ट आहे. कॉल रिसीव्ह केला जाऊ शकत नसतो कारण भरपूर काम असते त्या कारणास्तव. आणि सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन जो आहे आपल्या या चॅनलला, या चॅनलच्या या सुपर क्लासला नक्कीच दाखवायचा आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न करूया. प्रश्न असा आहे, महाराष्ट्रात सर्वात शेवटी स्थापन झालेली महानगरपालिका पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेली आहे की कोणती आहे सर्वात शेवटी स्थापन झालेली, तर पनवेल, जालना, मालेगाव किंवा भिवंडी. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 2, पनवेल महानगरपालिका 2023 मध्ये स्थापन झालेली, म्हणजेच किती 2 वर्षापूर्वी स्थापन झालेली विद्यार्थ्यांनो सर्वात शेवटी असलेली एक महानगरपालिका लक्षात येते झालेली आहे. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर विद्यार्थ्यांनो त्याच्यानंतरची आहे या ठिकाणी इचलकरंजी महानगरपालिका आहे. इचलकरंजी महानगरपालिका जी की विद्यार्थ्यांनो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. आणि याच्याही नंतर जर आपण पाहिलं तर आपल्याला दिसते पनवेल महानगरपालिका जी की आहे या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये. तर हा डेटा सर्वांनी लक्षात घ्यायचा आहे. कव्हर करूया या ठिकाणी प्रश्न दुसऱ्या क्रमांकाचा. प्रश्न असा आहे की तोंड घसी पडणे या शब्दाचा अर्थ पुढीलपैकी कोणता योग्य होईल किंवा आहे ते विचारलेलं आहे. शब्द तोंड घसी पडणे हा आहे, तर खुश होणे, फजिती होणे, दुःख होणे किंवा वरील सर्व. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 2, म्हणजेच काय फजिती होणे हा जो योग्य अर्थ होईल कशाचा विद्यार्थ्यांनो, तर तोंड घशी पडणे या शब्दाचा. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे तिसऱ्या क्रमांकाचा. तर पांगिरा कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत ते विचारलेलं. कोणती कादंबरी आहे? कादंबरीचं नाव पांगिरा आहे. विश्वास पाटील, इरावती कर्वे, भालचंद्र नेमाडे किंवा नरेंद्र दाभोळकर. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 1, म्हणजेच विश्वास पाटील यांनी पांगिरा कादंबरीचे एक लेखक व्यक्ती आहेत हे लक्षात येते. तर प्रश्न चौथा कव्हर करूया. स्वर्णसिंह समिती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे ते विचारलेलं आहे. समितीचं नाव लक्षात घ्या, स्वर्णसिंह समिती विचारलेली आहे. माहिती अधिकाराशी संबंधित आहे का, मूलभूत कर्तव्याशी, प्रस्तावनेशी किंवा एकेरी नागरिकत्वाशी. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे या ठिकाणी किती 2, मूलभूत कर्तव्याशी संबंधित जे आहे स्वर्णसिंह समिती असलेली या ठिकाणी लक्षात येते.
प्रश्न पाचवा की अजिंठा वेरूळ लेण्या कोणत्या खडकामध्ये कोरल्या आहेत ते विचारलेलं आहे. अजिंठा वेरूळ लेण्या कोणत्या खडकात आहेत? तर संगमरवर, बेसॉल्ट, आर्कियन किंवा अग्निजन्य. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 2. बेसॉल्ट खडकामध्ये जे आहे विद्यार्थ्यांनो वेरूळ अजिंठा लेण्या जे आहे ते कोरलेल्या आहेत. प्रश्न या ठिकाणी सहाव्या क्रमांकाचा आपल्यासमोर असा दिसतो की निवडणूक आयुक्तांना शपथ देण्याचे जे काम आहे तो कोणता व्यक्ती करतो किंवा शपथ कोण देते स्पेशली विचारलेलं आहे. कोणाला? निवडणूक आयुक्ताला विचारलेलं आहे. तर मुख्यमंत्री, पंतप्रधान, राज्यपाल किंवा राष्ट्रपती. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 3. राज्यपाल हा जो व्यक्ती आहे निवडणूक आयुक्तांना शपथ देण्याचे कार्य पार पाडतो. तापमापीमध्ये पुढीलपैकी कोणता धातू असतो ते विचारलेलं आहे. तापमापीमध्ये आपण पाहतो पाण्यासारखं काहीतरी आपल्याला दिसते, तर ते काय असते ते विचारलेलं आहे. तर या ठिकाणी पारा, लोह, तांबे किंवा काच. ऑप्शन्स क्रमांक 1. पाऱ्याचा समावेश जो आहे तापमापीमध्ये असलेला आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न आठवा की सेवंती फुलाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेला तालुका कोणता आहे? ज्या ठिकाणी सेवंती फुलाचे उत्पादन म्हणजेच जे आहे प्रसिद्ध आहे. तर अकोली, पारनेर, कोपरगाव किंवा राहुरी. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 2. पारनेर तालुका सेवंती फुलाच्या उत्पादनासाठी अतिशय प्रसिद्ध असलेला लक्षात येतो. प्रश्न या ठिकाणी नववा असा आहे, हेमोग्लोबिनची निर्मिती कोणत्या खनिज द्रव्यापासून शरीरामध्ये होत असते ते विचारलेलं आहे. जे रक्तामध्ये हेमोग्लोबिन असते ते कशामुळे निर्मित होत असते, कोणत्या खनिज द्रव्यामुळे? कॅल्शियम, लोह, फ्लुरिन किंवा व्हिटॅमिन ए. तर लोहामुळे जे विद्यार्थ्यांनो आहे हेमोग्लोबिनची निर्मिती ही होते शरीरामध्ये लक्षात येते. प्रश्न दहावा की पतित पावन मंदिराची स्थापना कोणत्या व्यक्तींनी केलेली होती ते विचारलेलं आहे. कोणत्या व्यक्तीच्या प्रेरणेने केलेली आहे, स्थापना तर दुसऱ्यानेच केली, प्रेरणेने कोणाच्या केलेली आहे ते विचारलेलं आहे. पतित पावन मंदिर, पतित पावन मंदिर काय आहे की अस्पृश्यांना प्रवेश देणारे भारतातील पहिले एक मंदिर ठरलेले आहे. तर स्वातंत्र्यवीर सावरकर, विनोबा भावे, महर्षी कर्वे किंवा वासुदेव बळवंत फडके. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या प्रेरणेने जे आहे पतित पावन या मंदिराची स्थापना करण्यात आलेली होती. कोणत्या वर्षी? 1931 या वर्षी स्थापना झालेली होती. ठीक आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर जिल्हा आहे विद्यार्थ्यांनो रत्नागिरी, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये झालेली होती. ठीक आहे, आणि स्थापना जर एक्झॅक्ट कोणी केलेली आहे हे जर पाहिलं विद्यार्थ्यांनो तर व्यक्ती होती या ठिकाणी भागोजी सेठ यांनी केलेली होती, हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कवर करूया या ठिकाणी प्रश्न 11व्या क्रमांकाचा.
महाराष्ट्रातील नाशिक जिल्हा कशाचा जिल्हा म्हणून ओळखला जात असतो? कशाचा? तर संत्र्याचा, द्राक्षाचा, आदिवासीचा किंवा जंगलाचा. ऑप्शन्स क्रमांक 2 द्राक्ष किंवा अंगुराचा जिल्हा जो आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? महाराष्ट्रातील नाशिकला म्हणतात. पाहूया पुढचा प्रश्न जो की आहे या ठिकाणी 12व्या क्रमांकाचा. जगातील सर्वात पहिले विश्वविद्यालय खालीलपैकी कोणते आहे? तुम्हाला येत असेल उत्तर. जगातील विचारलेलं आहे की सर्वात पहिले आहे कोणते? तक्षशिला आहे का, हिंदू, टेक्सास किंवा वरील नाही? ऑप्शन्स क्रमांक 1 तक्षशिला विद्यापीठ जगातील पहिल्या क्रमांकाचे विश्वविद्यालय आहे हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे विद्यार्थ्यांना आपल्यासमोर 13व्या क्रमांकाचा. थांबा एक मिनिट, कलर चेंज करूया. तर प्रश्न असा आहे की शुकाचार्य हे डोंगर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? डोंगराचं नाव लक्षात घ्या, शुकाचार्य हे डोंगर विचारलेले आहे. ऑप्शनमध्ये आहे जालना, सांगली, सातारा किंवा पालघर. दोन योग्य आहे. सांगली या जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांनो शुकाचार्य डोंगर स्थित असलेला लक्षात येतो. तर प्रश्न आहे या ठिकाणी 14व्या क्रमांकाचा की होमरूल हा शब्द खालीलपैकी कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात आलेला आहे ते विचारलेलं आहे. शब्द होमरूल हा विचारलेला, जर्मनी, फ्रान्स, आयर्लंड किंवा इटली. ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे. आयर्लंड या देशाकडून विद्यार्थ्यांना कोणता तर होमरूल हा शब्द स्वीकारलेला लक्षात येतो. कवर करूया या ठिकाणी प्रश्न या ठिकाणी 15व्या क्रमांकाचा की महिला साक्षरता यामध्ये विद्यार्थ्यांनो देशातील प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते आहे ज्या ठिकाणी महिला साक्षरता सर्वात जास्त आहे ते विचारलेलं आहे. 2011 नुसार या ठिकाणी विचारलेलं आहे. चला 2011च्या जनगणनेनुसार राजस्थान, केरळ, महाराष्ट्र किंवा गुजरात. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 2 म्हणजेच केरळ राज्य 2011 नुसार जे आहे महिला साक्षरतेमध्ये प्रथम क्रमांकाचे ठरले. प्रश्न 16वा की सिपाही बंड चालू असताना दिल्लीचा मोगल सम्राट कोण होता ते विचारलेलं आहे. कोणते बंड? सिपाही बंड चालू असताना दिल्लीचा मोगल सम्राट, तर पहिला बहादूर शहा, आलमगीर किंवा दुसरा बहादूर शहा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे. सिपाही बंड जेव्हा चालू होते तेव्हा दिल्लीचा मोगल सम्राट होता विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तर दुसरा बहादूर शहा. प्रश्न 17वा असा दिसून येतो की चांदोली धरणाच्या जलाशयाला कोणत्या नावाने ओळखले जात असते ते विचारलेलं आहे. तर ऑप्शन्समध्ये आहे शिवाजी सागर, वसंत सागर, सुंदरी सागर किंवा वरील नाही. तर वसंत सागर या नावाने चांदोली धरणाच्या जलाशयाला विद्यार्थ्यांनो ओळखले जात असते हे लक्षात येते. प्रश्न 18वा असा आहे की महानदी व गोदावरी या दोन नद्यांच्या दरम्यान कोणते सरोवर स्थित आहे ते विचारलेलं आहे. दोन नद्या लक्षात घ्या, पहिली आहे महानदी, दुसरी आहे गोदावरी. तर चिल्का आहे का, दल सरोवर आहे का, उलर सरोवर आहे? ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. चिल्का सरोवर महानदी व गोदावरी या दोन नद्यांच्या बीचोबीच असलेले लक्षात येते.
तर 19वा प्रश्न, पंडिता रमाबाई यांना कोणत्या पदव्या देण्यात आलेल्या होत्या ते विचारलेलं आहे. दिलेल्या पर्यायापैकी व्यक्ती आहेत पंडिता रमाबाई यांनी पंडिता सरस्वती, वरील दोन्ही किंवा क्रांती क्वीन. ऑप्शन्स क्रमांक 3 म्हणजे सरस्वती तसेच पंडिता ह्या दोन्हीही पदव्या पंडिता रमाबाई यांना मिळालेल्या होत्या. तर प्रश्न 20वा असा आहे, सन 2000 या वर्षी खालीलपैकी कोणत्या राज्याची निर्मिती करण्यात आलेली होती? वर्ष 2000 या वर्षी कोणत्या राज्याची निर्मिती भारतामध्ये झालेली होती? उत्तराखंड, झारखंड, छत्तीसगड किंवा वरीलपैकी सर्व? तर ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे, वरीलपैकी सर्वच म्हणजे छत्तीसगड, झारखंड तसेच उत्तराखंड या सर्व राज्याची निर्मिती करण्यात आलेली होती. आता या राज्याची निर्मिती कोणत्या राज्यातून झालेली आहे कव्हर करूया. तर उत्तराखंड राज्याची निर्मिती जी आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या, तर एक राज्य आहे उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेश या राज्यातून झालेली आहे. झारखंड या राज्याची जी निर्मिती आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या, तर बिहार या राज्यातून झालेली आहे. छत्तीसगड या राज्याची निर्मिती कोणत्या राज्यातून झालेली आहे, तर एक राज्य आहे विद्यार्थ्यांनो मध्य प्रदेश, मध्य प्रदेश या राज्यातून झालेली लक्षात येते. वर्ष 2000 या वर्षी या तिन्ही राज्याची निर्मिती झालेली होती. प्रश्न 21वा की भारतात स्थापन झालेली सर्वात पहिली महानगरपालिका कोणती आहे ते विचारलेलं आहे. भारतामध्ये संपूर्ण पहिले स्थापन झालेली विचारलेली आहे की कोणती आहे. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर ऑप्शन्समध्ये आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी मुंबई, मद्रास, कोलकाता किंवा या ठिकाणी दिल्ली. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. मद्रास महानगरपालिका जी आहे सर्वात पहिली महानगरपालिका अशी आहे जी की स्थापन करण्यात आलेली होती किंवा झालेली होती. आता जर आपण पाहिले विद्यार्थ्यांनो ते वर्ष कोणते होते, तर वर्ष आहे 1687ला स्थापन झालेली होती. आता मद्रास महानगरपालिका सध्या कोणती आहे, तर या ठिकाणी चेन्नई, चेन्नई महानगरपालिका म्हणजे पूर्वीची मद्रास महानगरपालिका होती. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 22वा. महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये कोणते ज्योतिर्लिंग स्थित आहे? सिंपल प्रश्न आहे. नाशिक जिल्ह्याला लक्षात घ्या आणि ज्योतिर्लिंगाला फक्त, बाकी इग्नोर करा. औंढा नागनाथ आहे का, भीमाशंकर आहे का, त्र्यंबकेश्वर किंवा या ठिकाणी परळी वैजनाथ? तर ऑप्शन क्रमांक 3 त्र्यंबकेश्वर हे ज्योतिर्लिंग स्थान आपल्या कोणत्या जिल्ह्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये स्थित आहे. प्रश्न 23वा की महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या सर्वात कमी आहे 2011 नुसार, कोणता जिल्हा आहे तो? मुंबई उपनगर, सिंधुदुर्ग, अकोला किंवा गडचिरोली? ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याची लोकसंख्या जी आहे सर्वात कमी असलेली आपल्या सर्वांना लक्षात येते.
प्रश्न 24वा की वानखेडे स्टेडियममध्ये उभारलेला सचिन तेंडुलकर यांच्या पुतळ्याची उंची किती आहे? आता वानखेडे स्टेडियममध्ये सचिन तेंडुलकर यांचा पुतळा उभारलेला आहे. प्रश्नामध्ये आपल्याला उत्तर एका दुसऱ्या प्रश्नाचं मिळते, पण किती फूट आहे उंच ते विचारलेलं. 30 फूट, 22 फूट, 24 किंवा या ठिकाणी 20. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. 22 फूट एवढी उंची सचिन तेंडुलकर यांचा उभारण्यात आलेला जो की वानखेडे स्टेडियममध्ये पुतळा आहे उंची आहे. प्रश्न 25वा की बिंदुसरा हे धरण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे ते विचारलेलं आहे. धरणाचं नाव लक्षात घ्या, बिंदुसरा हे धरण विचारलेले आहे. बीडमध्ये, ठाण्यामध्ये, वर्ध्यामध्ये किंवा या ठिकाणी पुण्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. बीड जिल्ह्यामध्ये बिंदुसरा धरण हे स्थित आहे. प्रश्न 26वा, स्वामी श्रद्धानंद यांनी गुरुकुलची स्थापना केलेली होती, सर्वांनाच माहीत आहे, नसेल तर कळालेली आहे, पण विचारलेलं आहे की कोणत्या ठिकाणी केलेली होती गुरुकुलची स्थापना स्वामी श्रद्धानंद यांनी? राजेवाडी, कंगडी, कागल किंवा आपेगाव. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो 2, कंगडी या ठिकाणी स्वामी श्रद्धानंद यांनी कशाची गुरुकुलची स्थापना केलेली होती. तर प्रश्न 27वा की स्वामी श्रद्धानंद हे खालीलपैकी कोणत्या व्यक्तींचे शिष्य होते ते विचारलेलं आहे स्वामी श्रद्धानंद यांनी. तर स्वामी विवेकानंद यांचे होते का, दयानंद सरस्वती यांचे, संत तुकाराम महाराज यांचे किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपल्यासमोर वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. दयानंद सरस्वती यांचे कोण होते? स्वामी श्रद्धानंद विद्यार्थ्यांनो शिष्य होते हे लक्षात येते. प्रश्न 28वा, जगातील आफ्रिका खंडातून कोणते अक्षवृत्त जातात ते विचारलेलं आहे. आफ्रिका खंडातून जाणारे अक्षवृत्त दिलेल्या पर्यायापैकी कोणते आहे? विषुववृत्त, मकरवृत्त, कर्कवृत्त किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 4 कर्कवृत्त, मकरवृत्त, विषुववृत्त हे सर्व अक्षवृत्त जे आहे आफ्रिका खंडातून गेलेले आहेत हे आपल्या सर्वांना लक्षात येते. अतिशय महत्त्वाची सूचना विद्यार्थ्यांनो, 420 पेजेसची PDF Navi Mumbai महानगरपालिका भरतीसाठी जे की आपल्यासाठी तयार करण्यात आलेली आहे, जे विद्यार्थ्यांना फक्त आणि फक्त 149 मध्ये दिले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे ना त्यांनी लगेचच्या लगेच आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. एक नंबर सांगतो तुम्हाला, 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. ही एक सर्वांना रिक्वेस्ट आहे मनापासून. तसेच विद्यार्थ्यांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलेली, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. एकदम फ्री असते, कोणता शुल्क लागत नसतो. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब असाल ना तेव्हा काय होईल की पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याची जी नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल या कारणास्तव. आणि सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी आपण जर एक लाईक तुम्हाला एक रिक्वेस्ट केली होती तेव्हा नसेल केलं, आता सोडण्यापूर्वी तर नक्कीच करायचं आहे. आता तुम्ही विचार करत असाल की लाईक करणं का गरजेचं आहे, आम्ही तर असंच पाहून जाऊ शकतो. बिलकुल जाऊ शकता. जर तुम्ही लाईक करसाल तर तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन जो आहे तुमच्यासाठी अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास बनवण्यासाठी मला प्राप्त होत असतो, तर लगेच करून घ्यायचा आहे. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.